अहो कशा करता आम्ही सांगतो, आमची ओवी तेवढीच पाठ होऊन जाते हो. अभ्यास आहे, आहे की नाही? चर्चेतून म्हणतो आपण ओव्या, पण त्याचा अर्थ कळला की पाठ करावी लागत नाही. मी कधीच पाठ केलं नाही अजून ओव्या, म्हणजे आता हे म्हणून नाही सांगत, तुमच्या सगळ्यांच्या सहवासामुळे जेवढ्या पाठ झाल्या ओव्या सहज अर्थामुळं, सेवेने किंवा चर ती डोळ्यासमोर ओवी आली, अर्थ आला की लगेच ती ओवी आठवते. मेरू चाललाय आपला, मेरू कुठं आहे हो हा मेरू? आता जे काही अभ्यासक लोक आहेत सांगा कुठं आहे मेरू? हा दिव्य पर्वत आहे असं म्हणतात मेरू, सोन्याचं आहे संपूर्ण असंही वर्णन आहे. मेरू पर्वत दिव्य आहे, जी दिव्य लोक आहे यांनाच दिसतो मेरू. आपल्याकरता हिमालय सांगितलंय पुढं, मेरू कधी दिसेल तेव्हा दिसेल, पण तुम्हाला दिव्य दृष्टी प्राप्त झाली तर मेरू सुद्धा दिसेल. पहिलं मेरूच्या शिखरी ज्ञानोबाराय म्हणतात, योग्याचं वर्णन दत्तात्रयांचं, एक योगी निराहारी मुद्रा निराकारी मुद्रा लावून खेचरी प्राणायामी बैसला तिने सांडियली माया. अध्यात्म पण आहे आणि बाह्य दृष्टीने सुद्धा आहे. पहिलं मेरूच्या शिखरी, लौकिक दृष्टीने मेरूचं शिखर घ्या, तो दिव्य होऊन तिथे जाऊन बसला, दत्तात्रय महाराज बसले. इकडे पहिलं मेरूचं शिखर म्हणजे ते हे मेरू आहे, मेरुदंड, आणि त्याच्या शिखरावर जाऊन बसला, म्हणजे कुंडलिनी वर घेऊन गेला, भगवत स्वरूप झाला. मेरू जो दिव्य मेरू आहे, तुम्हाला ध्यानच करायचं आहे ना, शिखरांचं ध्यान करायचं आहे ना, मग ते माउंट एव्हरेस्ट करण्यापेक्षा तुम्ही मेरूचं ध्यान करा. पाहायला जातात लोक कुठं, त्यांना माहिती आहे तिथं गेल्यावर आपण परत येऊ की नाही, येणार नाही. पण हा मेरू जो आहे हा दिव्य पर्वत आहे, म्हणून ती माझी विभूती आहे. भगवान म्हणतात मेरू सुद्धा माझी विभूती आहे. आणखीन काय काय विभूती आहेत त्या सांगितल्या. पूर्व हां
शेण
चाडनक आंतरी मेरू जायचा. महर्षीनाम भृगुरहम नाही पुरोधसांच पुरोधसांच मुख्यम माम विद्धि पार्थ बृहस्पतीम. हम्म बरोबर आहे का?
सेनानीनामहं स्कंदः सरसामस्मि सागरः महर्षीणां भृगुरहं गिरामस्मि कमक्षरं यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः. आणखीन काही विभूती सांगितल्या. पुरोधसाम म्हणजे हे पार्थ, इथे पार्थ म्हटलंय, अर्थ तुला प्राप्त करायचा आहे, प्रकृष्ट अर्थ तुला प्राप्त करायचा आहे, माझ्या स्वरूपाला तुला प्राप्त करायचं आहे, व्यापक स्वरूप पाहिजे असेल तर मी तुला ज्या विभूती सांगतोय तिथे ध्यान कर. पुरोधसाम च मुख्यम माम बृहस्पतीम विद्धी. जे काही पुरोहित आहेत त्या सगळ्या पुरोहितातला मुख्य बृहस्पती. बृहस्पती ही माझी विभूती आहे. आता हे बृहस्पती जे आहेत ते देवांचे गुरु आहेत आणि श्रेष्ठ पुरोहित आहेत. अनेक पुरोहित सांगितले, त्याच्यामध्ये मी बृहस्पती आहे. म्हणजे देवांना जर त्या ठिकाणी ध्यान करायचं असेल तर देवांच्या करता किंवा ह्या स्वर्गातल्या दिव्य विभूती सांगितल्या त्याच्यात इंद्र भगवंताची विभूती सांगितलेलीच, पण बृहस्पती त्यांचे गुरु आहे, ती सुद्धा भगवंताची काय आहे, विभूती आहे. म्हणून बृहस्पती देवांना मार्गदर्शन करू शकतात, तत्वज्ञानाचा उपदेश करू शकतात आणि पुरोहित कर्म करण्यामध्ये सर्वात श्रेष्ठ आहेत ते. सेनानी नाम अहम स्कंदः, सेनापतीमध्ये स्कंद कार्तिकेय हे मी आहे, कारण त्यांच्यामध्ये जे शौर्य आहे, त्यांच्यामध्ये शक्ती आहे, ती दिव्य आहे. जसं बृहस्पतीमध्ये जे ज्ञान आहे ते दिव्य आहे. आणि यद्यद विभूतिमत् सत्वम श्रीमद ऊर्जितमेव वा, जिथे जिथे तुम्हाला काय विशेष दिसेल समजायचं ती काय भगवंताची, त्याच्याशिवाय नाही विशेष. विशेष आलं तिथं अंश कोणाचा आहे, विशेष त्याचा नसून भगवंताचा आहे असं आपण मानायचं. आपल्यात असू द्या, बाहेर असू द्या, सगळ्यांच्यात जे विशेष आहे ते देवाचं आहे. म्हणून सेनानी नाम अहम स्कंद, सेनापतीमध्ये देवांना सुद्धा विजय मिळवून दिला स्कंद महाराजांनी. येणार आहे पुढे कथा, ज्ञानोबारायांनी सांगितली ती कथा. सरसामस्मी सागरः, जेवढे काही जलाशय आहेत त्याच्यामध्ये सागर मी आहे, समुद्र मी आहे. म्हणून समुद्राला सुद्धा ज्ञानोबारायांनी अनेक ठिकाणी घेतलंय, समुद्राचं वर्णन केलंय. ओव्या पाहिजे तो.
का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्र अवगाहनी.
ती घडती समुद्रावर
समुद्र वार्षिये विन सागरू जैसा जळे नित्य निर्भरू तैसा निरुपचारू संतोष जो. समुद्राची उपमा ज्ञानी पुरुषाला दिली. बोला.
सरिता व समस्त
सरिता ओघ समस्त
परिपूर्ण होनी मिळत
परिपूर्ण होऊन मिळत अधिक नव्हे ईषत मर्यादा न संडे, कमी होत नाही, मर्यादा सांडत नाही.
अधिक न विशद मर्यादा न सांडे.
समुद्र
मात्र ग्रीष्म काळी सरिता शोषून जाती समस्त न्यून नव्हे पार्था समुद्र
समुद्र जायचा वा ना तरी ग्रीष्मा ग्रीष्मकाळी सरिता शोषून जाती सर्वता तरी न्यून नव्हे पंडुसुता समुद्र जायचा, पार्था समुद्र जायचा.
समुद्र जैसा.
समुद्र ही भगवंताची विभूती आहे. म्हणून भगवान परमात्मा क्षीरसागरात शयन करतात, समुद्रात शयन करतात. महत्त्वाची विभूती भगवंताच्या या ठिकाणी सांगतात. पुढं महर्षी नाम भृगुरहम, महर्षींच्यामध्ये भृगु, अनेक महर्षी आहेत, पण त्याच्यामध्ये भगवंताची विभूती कोणती आहे? भृगु. त्या भृगु ऋषींनी तीन देवाची परीक्षा घेतली, सगळे रागवले. भगवान विष्णूंची कशी परीक्षा घेतली माहिती आहे ना? मागे आपल्याला ओव्या गेल्या त्या. अजूनही पाऊलाची मुद्रा,
हृदय वायगा सुभद्रा
मी हृदयी वाहेगा सुभद्रा,
ते आपल्या दैव समुद्रात जतने लागे.
आपल्या दैव समुद्रात जतने लागी. कैसा भृगूचा उपकार आहे का?
कैसा अपकारू तो मानुनी प्रिय उपचारू
कैसा भृगूचा अपकारू तो मानूनी प्रिय उपचारू,
अपकारू तो मानुनी प्रिय उपचारू तोसुनी शारंगधरू गुरुत्वेष.
तोषोनी शारंग धरू गुरुत्वेश. भृगु महाराजांनी लात मारली जाऊन, देव शयन करत असताना, लक्ष्मी माता तिथे असताना सुद्धा, पण लात मारल्यानंतर भगवंतांनी कौस्तुभ बाजूला केला. लात मारायच्या वेळेसच म्हटले यांच्या पायाला पुन्हा कौस्तुभाचा त्रास नको. फेडूनी कौस्तुभ घेतला हाती,
घेतला हाती ओढावली वक्षस्थळाची छाती वा
मिया लक्ष्मी डावलोनी केली परवती, फेडोनी कौस्तुभ घेतला हाती, मग ओढविली वक्षस्थळाची
वाकाती.
वाखाती चरणरज. त्यांचं चरणरज मला लागावं म्हणून लक्ष्मीला म्हटलं बाजूला सर. लक्ष्मी माता आल्या होत्या मध्ये, म्हटले त्या बाबाला थांबवते मी जरा, रागावलेला दिसतोय बाबा, काय करील काय सांगता येत नाही, तावा तावानीच आलाय. लक्ष्मी तू बाजूला थांब जरा, तुला माहिती नाही आमचं आणि यांचं किती प्रेम आहे ते. जरी ते लात मारत असले तरी प्रेमानेच मारतात.
म्हणून ते वक्षस्थळावर चरणचिन्ह धारण केलं. हृदय श्रीवत्स लांछन, मिरवी भक्ताचे भूषण, नाही तयाचा शीन सुख धरले लाथेचे. सुख धरलं भगवंताने. म्हणून भगवान परम भृगु जे आहे ते कोण आहेत? माझी विभूती आहेत. नाहीतर तसं लात <laughs> घेतली नसती. आता आपलीच आपलीच विभूती आहे, आपणच आहोत. म्हणून महर्षीनाम भृगुरहम गिरामस्मे कमक्षरम, गिराम एकम अक्षरम अहम अस्मि. जेवढ्या काही वाणी आहेत त्या वाणीमध्ये जे एक अक्षर आहे, एक अक्षर मी आहे. एक अक्षर कोणतं? आ ओम. आकाराम आकारानाम अक्षरोस्मी असे म्हटलंय पुढे, विभूती सांगणार आहेत. गायत्री छंद सामहम तिथेही म्हटलंय. पण इथे गिराम वाणीमध्ये एक अक्षर मी आहे. ज्ञानोबारायांनी थोडासा वेगळा अर्थ केला आहे, पण वाणीमध्ये एक अक्षर म्हणजे ओम. कारण त्या एका अक्षरामध्ये ओम हे एक अक्षर आहे. ओम इत्येकाक्षरम ब्रह्म म्हटलंय. तस्य वाचकः प्रणवा म्हटलंय. भगवंताचं वाचक नाम आहे, भगवंताचं वाचक नाम आहे. म्हणून आ प्रणव किंवा ओंकार मी आहे वाणीमध्ये. वाणी अनेक प्रकारची आहे, कोण काय बोलतं कोण काय बोलतं वाणी, पण वाणीमध्ये प्रणव मी आहे, अक्षर एक अक्षर मी आहे. आणि महत्त्वाचं आहे यज्ञानाम जपयज्ञ अहम अस्मि. यज्ञ अनेक आहेत. किती यज्ञ आहेत? मागे सांगितले द्रव्ययज्ञ तपोयज्ञ, श्लोक सांगा. ज्ञानयज्ञास्तथा परे. मला तेवढंच येतं बरं का, म्हणून सांगणारे पाहिजेत जवळ, गीता पाठवाले. आता तुम्ही कसं काय सांगणार? ज्यांना आता हाय परीक्षेला त्यांना नाही सांगता येत. द्रव्ययज्ञ तपोयज्ञ, बारा यज्ञ तिथे सांगितले. द्रव्ययज्ञ आहे. द्रव्यादी याग की राहती परी या ज्ञानयज्ञाची सरी न पवती, जैशी तारा तेज संपत्ती दिनकरापाशी. तिथे ज्ञानयज्ञाचं महत्त्व सांगितलं. द्रव्ययज्ञ म्हणजे एखाद्याला धन देणं, दान करणं. तपयज्ञ म्हणजे तप करणं. स्वाध्याय यज्ञ म्हणजे स्वाध्याय करणं. वेगवेगळे वाघयज्ञ सांगितलं ज्ञानोबारायांनी.
म्हणजे आपल्या गुरूंच्या समोर वाणीने शब्दाचा उच्चार करणं, गुरूंचं वर्णन करणं, शब्द यजी जे तो या वाघयज्ञ म्हणी जे.
येती शब्दी तो वाग्यज्ञ ज्ञानयज्ञ गमिजे तो ज्ञानयज्ञ.
हां, अनेक यज्ञ आहेत, पण भगवान म्हणतात ह्या सगळ्या यज्ञात माझी विभूती कोणती? यज्ञानाम जप यज्ञोसी, जप यज्ञ मी आहे. म्हणून जपाचं खूप मोठं महात्म्य आहे. जप शब्दाचा अर्थ आहे जप यज्ञ आहे. ज्ञानोबाराय पुढे बोलणार आहेत खूप विस्ताराने, दोन तीन ओव्या लिहिल्या. जकारा जन्म विच्छेदा पकारा पापनाशनम, जन्मनः पाती ती जपाहा. जपामध्ये फार मोठी शक्ती आहे. जप हा जो आहे, जपात पण वेगवेगळे प्रकार आहेत म्हणा. मंत्रांचा जप आहे, नामाचा जप आहे, पण त्याच्यामध्ये फार मोठी शक्ती आहे. जपात सिद्धी, जपात सिद्धी, जपात सिद्धी न संशया. सिद्धी प्राप्त करून ज्याला घ्यायची असेल त्याने जप केला पाहिजे. जपाने कोणती सिद्धी प्राप्त होते? हां, काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. योग याग तपे केली तयाने आमुपे, तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा. ते जपा शब्दातच शक्ती आहे खरं म्हणजे. ते अनेक साधू संतांनी या जपावर खूप, हे जपाचं विज्ञान आहे स्वतंत्रच. हां, जप जो आहे फार महत्त्वाचा आहे. जपाचं महत्त्व सांगणारा प्रमाण पाहिजे आपल्याला. ते जपाचं खंडन करणारं प्रमाण सांगितलं तुम्ही, जपाचं महत्त्व सांगणारं प्रमाण पाहिजे.
साधनाचे सार नाममुखी गाता हरी हरी म्हणता.
जप शब्द आलेलं प्रमाण पाहिजे. ज्ञानोबारायांचं असू द्या, आता ज्ञानोबारायांच्या ओव्या आपण म्हणणार आहे, तुकाराम महाराजांचं, नाथ महाराजांचं, तेच की आता त्या ओव्याच करायचं आपल्याला चिंतन, त्याच्यावरच्याच ओव्या श्लोकावरच्या.
कोटी कोटी यज्ञे नित्य ज्याचा नेम एक हरिनाम जपता जड.
जपाने काय होतं अहो, हे जपामुळे तर ही सृष्टी निर्माण केली ब्रह्मदेवाने. वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता,
मदेश्वराते नावळकी ना सृष्टी करू तो थोरू केला एके नामे जे.
मजेश्वरा ते नोळके, ना सृष्टी करू शके, थोरू केला एके नामे, नामजप केला त्यांनी. म्हणजे या शब्दामध्ये एवढी शक्ती आहे, शब्दशक्ती अचिंत्यत्वात असं म्हटलेलं आहे. याचं स्वतंत्र विज्ञान आहे मंत्रांचं. प्रत्येक मंत्राचा जप केल्यानंतर काय काय फल मिळतं, कसं मिळतं.
ते मी आज वाचून आलो, एका ठिकाणी त्यांनी असं लिहिलं आहे की पूर्वी आपल्या भारतामध्ये गायिका होत्या, त्या जर गायला लागल्या तर त्या गात असताना जो राग म्हणायच्या किंवा जे पद म्हणायचं तसं चित्र उमटायचं पुढे, त्या ह्याच्यामध्ये कुंकवामध्ये चित्र उमटाय, कुंकू ठेवायचे लोक त्यांच्यासमोर, त्या कुंकवात चित्र. त्यांनी भैरवाष्टक म्हटलं तर त्याच्यात भैरव आणि कुत्रा दोन चित्र उमटले ते जपामुळे. म्हणजे ते भैरव अष्टक म्हटलं त्या शब्दात एवढी किंमत आहे, मंत्रात एवढी शक्ती आहे. मंत्रांनी पाऊस पाडणारी मंडळी आहेत काही पूर्वीच्या काळामध्ये. आता ती शक्ती ते जपणारे, त्याचं ते पाळणारे, अनुष्ठान करणारे लोक राहिले नाही. पण मंत्रजपा अनेक आहेत, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा यज्ञानाम जपयज्ञोस्मी, जपयज्ञ मी सांगितलेला आहे. भगवान परमात्मा म्हणतात जपयज्ञ मी आहे, आणि जपयज्ञामध्ये सुद्धा नाम जपयज्ञ मी आहे, असं ज्ञानोबारायांनी स्पष्टीकरण केलं. आता जप म्हटल्यानंतर मग मंत्राचाही जप आला, नामस्मरणाचाही जप आला. ज्ञानोबारायांनी पुढे ना नाम जपयज्ञ तो परम म्हटलंय, मग तो सांगितलंय जपामध्ये फार मोठी शक्ती आहे. जेवढा जप मनुष्य जादा करील त्याच तेवढे त्याला सिद्धी प्राप्त होतात. परमात्मासुद्धा जपाने प्राप्त होतो. म्हणजे जप यज्ञानाम जपयज्ञोस्मी स्थावरानाम हिमालयः. आणि जेवढे काही स्थावर पदार्थ आहेत,
नामेची भुलविला पंढरी, नामेची भुलविला पंढरी नवीच्या यातील पुढे लागा.
हम्म हम्म हो स्थावरानाम हिमालय. आता हिमालयाकडे आलो आपण, हिमालयात गेलो आपण. आता स्थावर पदार्थामध्ये हिमालय ही माझी विभूती आहे. म्हणून तुम्हाला ध्यानच करावं वाटलं, अहो पर्वतच पाहायचे असेल, ध्यानात तुम्हाला पर्वताचं ध्यान करायचं असेल तर तुम्ही कोणाचं करा, हिमालयाचं करा. हिमवंतू दोष खाये ते नको, आता पुढचं नाही घ्यायचं, हिमालयाचं वर्णन करायचं आहे. कुठं आला हिमालय शब्द आणखी ज्ञानेश्वरीमध्ये? कुठे हिमालयाचं वर्णन आले? हिमालय ही माझी विभूती आहे भगवान म्हणतात. हिमालयाच्या रूपाने मी आहे साक्षात. स्थावर, हे स्थावर नाही आहेत. बघा, आपली दृष्टी स्थावराकडून जडाकडून चैतन्याकडे कशी न्यायची हे भगवान परमात्मा इथून सांगतात. म्हणून आपल्याकडे सगळं चिन्मय आहे, सगळं चैतन्य आहे, पण सगळं चैतन्य अशी लगेच दृष्टी होणार नाही. म्हणून हळूहळू तुम्हाला तिकडे न्यायचं आहे. सगळ्यात परमात्मा आहे. म्हणून हिमालयामध्ये भगवान म्हणतात मी आहे, माझी विभूती आहे.
<laughs> घड्याळ पुढे चाललं. जो स्वर्ग सिंहासना सावावो, सर्वज्ञते आदीचा ठावो, तो पुरोहिता माझी रावो बृहस्पती मी. तर ओव्याचं चिंतन आपण उद्या करू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठ्ठल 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञान.